त्यापर्यंत मोबाईल वरती मी मोबाईल काढले तर काहीशी मध्ये आपण चालू आहे त्यामुळे मोबाईल मध्ये कुठलाही गेम पटकन सेकंद फॉप होता पटकन पुढे येतात आणि स्काईप करायला लागतात तीस सेकंद होऊन नाही आणि हा अठरा सेकंदाचा मुक्त व्हिडिओ जेव्हा मी फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला स्काईपणे प्रयत्न करतो तेवढ्या वेळातला हा दहा पंधरा सेकंदाचा मुक्त व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू झाले कारण नेहमी त्याच्यामध्ये काही संबंध नव्हता आणि ते खेळण्याचा पूर्ण खेळ का नाही त्यांनी पूर्ण जे आठ दाखवलं असतं तर आपल्या लक्षात आलं असतं मीडियाच्या आणि महाराष्ट्राच्या सुद्धा की अशा प्रकारचं काही त्याच्यामध्ये तथ्य नाहीये त्यामुळे मी आता माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री माननीय सभापती आणि माननीय अध्यक्ष विधानसभा या चौकांना लेखी पत्र देणार आहे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहे त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी जर मी ऑनलाईन रिपी करत असेल आणि जर दोषी सापडलो नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कुणी एखादं निवेदन करावं या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना न भेटता राज्यपालाकडे दोन माझा राजीनामा सादर करतो